Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी एकदम वेगळी आहे, एकदम हटके अशी, ती म्हणजे काकडीची चटणी. काकडी म्हटलं की सगळ्यांना फक्त कोशिंबीरच आठवते, म्हणजे काकडीची फक्त कोशिंबीरच होऊ शकते असं आपल्याला माहिती आहे की म्हणजे आपण काकडीची फक्त कोशिंबीरच करतो. काकडीची चटणी तुम्ही कधी केली आहे का? तर ही चटणी बघा खूप छान लागते आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर खायला खूप चांगली आहे. ही तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा ही काकडीची चटणी तुम्ही खाऊ शकता. आणि दुसरं म्हणजे ही चटणी जी आहे ती गावरान काकडीपासून केलेली आहे, त्याच्यामुळे काय होतं त्याची चव अजूनच जास्त छान लागते. हे पहा, ही मी गावरान काकडी घेतलेली आहे, त्याची आता अशी साल काढून घेते मी. ही चटणी जी आहे ती गावरान काकडी जी असते ना त्याचीच करायची आहे, कारण ती काकडी कडू नसते. आणि दुसरी जी एक अशी पांढरीसारखी दिसते ती काकडी असते, ती थोडी कडू असते, त्याच्यामुळे तुमची चटणी कडू होऊ शकते. तर ही अशी हिरवीगार काकडी मी घेतली, अशीच काकडी तुम्ही घ्यायची आहे, त्याची साल काढून घ्यायची. आता सगळ्या काकडीची साल काढून झाली आहे. आता काकडी आपल्याला खिसून घ्यायची आहे. आता ज्या बाजूला असे मोठे होल आहेत त्या बाजूने आपल्याला ही काकडी खिसून घ्यायची आहे. हे पहा, ही काकडी मी आता खिसून झालेली आहे माझी सगळी. हे पहा, 3 काकड्या घेतल्या होत्या मी मोठ्या मोठ्या, अर्धा किलो काकडी होती माझी. आता गॅसवरती मी कढई ठेवले, त्याच्यात तेल घातले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे 1 टीस्पून. जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरं तडतडलं की 10-12 कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा आता मी तेलामध्ये घातला आहे. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा तेलात छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तर ही आलं लसूणची पेस्टसुद्धा या कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 टीस्पून हळद घातलेली आहे आणि 1 टीस्पून मी लाल मिरची पावडर घेते. लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची जी आहे ती बारीक कुटूनसुद्धा घालू शकता, परंतु शक्यतो मी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हिरवी मिरची खायचं टाळते, म्हणून मी शक्यतो लाल मसाल्याचेच पदार्थ जास्त करते, कारण हिरवी मिरची फार तिखट असते आणि उन्हाळ्याच्या दिवसात ती पोटाला थोडीशी बाधते, म्हणून मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता ही काकडी आपण त्याच्यात घातली आहे. नंतर मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये घातलेला आहे. आता हे छान आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान असं मिक्स करायचं आहे. सगळं टोमॅटो, कांदा, मसाले जे घातले ते सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे जो मी मसाला घातलेला आहे तो मी जो नेहमी भाजीला वापरते तोच मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
तुम्हाला मी मगाशी सांगितलं की तुम्हाला जर लाल मिरची नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची कुटून घालू शकता. तर आता हे आपण छान परतून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण जाडसर कुटलेला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हा कूट पण छान याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य मिक्स करत असताना गॅस काय करायचं आहे, थोडासा मोठा ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, त्यातलं पाणी सगळं सुकून जातं आणि मग चटणी छान अशी होते, अशी जास्त ओलसर होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहत नाही. आता ही चटणी आपली तयार झाली आहे. त्याच्यात मी भरपूर कोथिंबीर घातली आहे आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. तर ही आपली काकडीची चटणी तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबरसुद्धा ही चटणी खूप छान लागते. टिफिनला द्यायला तर खूपच छान आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी ही चटणी नक्की करून खा, कारण जरी आपण ह्याच्यामध्ये मसाले घातलेले असले तरी काकडी थोडी थंड असते, त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात आपण काकडीची कोशिंबीर जास्त खातो. म्हणून ही काकडीची चटणी तुम्ही नक्की करून खा, तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर रेसिपी नक्की शेअर करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.